येथे शेतकऱ्यांना टरबूज पिकामध्ये एक समस्या आहे, ती म्हणजे साईज न होणे. आता साईज न होणे ही समस्या भरपूर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आहे. तर नेमकं साईजसाठी आपण इथे काय उपाययोजना करणार आहोत, त्याचप्रमाणे शेतकरी टरबूज हे किती एकरा क्षेत्रामध्ये हे लागवड केलेली आहे, त्याचप्रमाणे आता टरबूज पिकामध्ये काय समस्या आहे ते आपण शेतकऱ्यांपासून जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो नमस्कार, आज आपण टरबूज या प्लॉटमध्ये आलेलो आहे. दादा नमस्कार, शेतकऱ्यांना तुमचे पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव गणेश मारुतराव धनवटे, राहणार जुनोना, तहसील सेलू, जिल्हा वर्धा.
तर दादा, आपण टरबूज पीक हे किती दिवसापासून लागवड करताय?
मी चार पाच वर्षापासून लागवड करत आहे.
पाच वर्षापासून लागवड करताय.
हं.
तर दादा, आपण जर सध्याच्या परिस्थितीमध्ये विचार केला तर आपण लागवड करून टरबूजाला हे किती दिवस झालेले आहे?
याला सत्तावन्न अठ्ठावन्न दिवस झाले आहे, पण पाहिजे तशी साईज नाही आहे.
हां, साईज नाही आहे.
हां.
तर साईजची समस्या ही भरपूर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आहे.
हो.
तर आता आपण साईजसाठी याला काय सोडणार जेणेकरून आपण चांगली साईज बनेल?
मी याला पोटॅश सोडलेला आहे, पण मी आपलं राहुल शिंदे म्हणून यूट्यूब चॅनल आहे, ते नेहमी मी पाहत असतो तुमचंवालं.
हां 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 हां
तर त्याच्यामध्ये मला ते साईज गेन आणि के सर्च याची माहिती मिळाली, तर आता ते सोडून राहिलो.
अच्छा अच्छा ते सोडणार आहेत.
हं.
तर आपण जर आता सध्याचा विचार केला तर तुमचं एकरी टनेज हा आतापर्यंत किती निघाला, म्हणजे मागच्या वर्षी वीस बावीसचा टनेज निघाला.
वीस बावीस. हं.
तर यावर्षी समस्या येत आहे ती म्हणजे साईजची.
साईजचे
अच्छा, तर आपण आता साईजसाठी जे प्रयोग करणार आहेत ते म्हणजेच साईज गेन आणि के सर्च.
के सर्च.
तर शेतकरी मित्रांनो, आपण या प्लॉटमध्ये साईज गेन आणि के सर्च याचा एक डेमो पण म्हणता येईल, किंवा मग आपण शेतकऱ्यांना शेतकऱ्यांनी आपले एक व्हिडिओ बघितले होते, त्या व्हिडिओमध्ये साईज गेन आणि के सर्च आपण शेतकऱ्यांना वापरण्यासाठी किंवा ज्या शेतकऱ्यांनी वापरले तर तो व्हिडिओ दादांनी बघितला आणि त्यांनी सुद्धा के सर्च आणि साईज गेन हे मागणी केली. आता इथे सोडणार सुद्धा आहे. आज आजच्या तारखेचा जर विचार केला तर आज आहे अठ्ठावीस फेब्रुवारी. इथून तीन दिवसानंतर म्हणजेच तीन मार्चला किंवा चार मार्चला याच प्लॉटमध्ये तुम्हाला लाईव्हमध्ये टरबूजची काय साईज झाली आहे हे आपण दाखवून देणार आहोत. दादा, आपण आता जे जिथे टरबूज आहे तर आपण याला सोडणार आहे औषध, तर आपण याला टेप सुद्धा मारणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता आपण टरबूज पिकाला टेप मारणार आहेत. आता टेप असा मारणार की हा जो ड्रीप आहे तर हा ड्रीप बंद करणार आणि याच्या साईडचा जो ड्रीप आहे हा सुरू राहणार. म्हणजेच या प्लॉटमध्ये आपण दोन नळ्या हा बंद करून ठेवणार आहे, जेणेकरून आपण जे के सर्च आणि साईज गेन देणार आहे किंवा इथे वापरणार आहे तर याचा रिझल्ट पाहण्यासाठी आपण दोन नळ्या प्लॉटमध्ये बंद करून ठेवू, म्हणजे सोडलेल्यामध्ये आणि न सोडलेल्यामध्ये काय फरक येणार आहे. तर आता आपण याला टेप मारणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण या टरबूजला टेप मारणार आहेत. नेमकं
लहान टरबूजला मारणार आहो, मोठं आपण सोडलेलंच आहे.
हो मोठं बघू शकता, मोठं आपण सोडलेलं आहे. आपण लहान टरबूजला टेप मारणार आहोत. नेमका या तीन दिवसामध्ये कशा प्रकारे हा टेप किती सुटतो, म्हणजे किती अंतर अजून याला सुटतं, तर हे आपल्याला इथे पाहायचं आहे.
पाहू शकता आता इथे आपण हा टेप पॅकोपॅक केलेला आहे. हे जे ड्रीप आहे तर ह्या ड्रीपला आपण सोडणार नाहीये, हे आपण लक्षात ठेवलेलं आहे. आणि इथे आणि इथे बघा, या सर इथे हे बघू शकता, इथे हे दोनही सेम फळ आहे.
मारा सारखे फळं आहे.
आता आपण याला मारूया टेप, म्हणजे तिथे सोडणार नाही, इथे सोडणार आहे. नेमकं याच्यामध्ये किती टेप सोडतो हे तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवणार तीन दिवसानंतर, म्हणजे आजची अठ्ठावीस फेब्रुवारी तीन तारखेला, तीन किंवा आपण चार तारखेला हा टेप किती सोडतो हे आपण इथे लाईव्हमध्ये दाखवणार. शेतकऱ्यांना सुद्धा याचा रिझल्ट पाहायला मिळाला पाहिजे. बघू शकता, शेतकऱ्यांना दाखवा. हा हे टरबूजाला आपण बघू शकता अशा प्रकारे गॅप आहे. तीन दिवसामध्ये दोघांमध्ये काय फरक येतो हे आपल्याला पाहायचं आहे. तर आता आपण साईज गेन आणि केसर हे सोडणार आहे ते कशा प्रकारे तुम्हाला मी दाखवतो, त्याचं नेमकं प्रमाण कसं काय राहणार हे सुद्धा आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आता हा संपूर्ण प्लॉट, दादा प्लॉट किती आहे आपला? हा दीड एकर.
दीड एकर.
तर आता हा दीड एकराचा आपला हा प्लॉट आहे आणि दीड एकरामध्ये आता आपण साईज गेन आणि केसर सोडणार आहेत, ते कशा प्रकारे तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण येथे साईज गेन हे बघू शकता, हे आपण साईज गेन घेतलेला आहे एक लिटर आणि केसर घेतला आहे दोनशे ग्रॅम. आता हे आपण दीड एकराला येथे सोडणार आहेत. हे सोडत असताना जमीन म्हणजे टरबूजाला आपण पाणी चांगलं देऊन द्यायचं. याच्यासोबत आपल्याला ह्युमिल ह्युमिक घ्यायचं आहे. आता ह्युमिक घेत असताना तुम्ही ह्युमॉल गोल्ड घेऊ शकता किंवा तुमच्यापाशी असेल ह्युमिक, दादापाशी ह्युमिक शिल्लक होतं त्यामुळे दादांनी ह्युमिक त्यांच्यापासच घेतलेला आहे, म्हणजे उपयोगामध्ये येऊन जाणार. आता याच्यासोबत साईज गेन सोबत केशर्स आणि ह्युमिक याची येथे आळवणी किंवा ड्रीपमधून हे सोडणार आहे. तर तुम्हाला आपण तीन ते चार तारखेला याच प्लॉटमध्ये दाखवणार आहे. अजून आपण दुसऱ्या पण प्लॉटमध्ये दोन टेप मारून बघूया, म्हणजे जेणेकरून तुम्हाला अजून रिझल्ट मिळेल, म्हणजे माहीत पडेल. तर शेतकरी मित्रांनो, आता इथे दुसरी जात आहे.
माझी
या प्लॉटमध्ये एक फायदा असा दिसून आला, साईज बघा दादा, इथे जे सेटिंग झालेली आहे हे सेटिंग पूर्ण प्लॉटमध्ये चांगली आहे का आपली? आता आपल्याला मागे आपण जो एक व्हिडिओ बनवलेला होता क्वीन बी साठी, म्हणजे मधुमाशी येत नाही म्हणून,
चांगली आहे ना. जे आपण दोन पंपाची जागा सोडली होती तिथे कमी आहे आणि इथे जे मग पूर्ण प्लॉट मारला होता तर इथे चांगली शेती आहे.
हां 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 शेतकरी मित्रांनो बघा, क्वीन बीचा सुद्धा रिझल्ट आपल्याला आता आलोच तर पाहायला मिळालेला आहे. इथे क्वीन बी दादांनी वापरलेलं होतं, क्वीन बीमुळे सेटिंग बघा किती सुपर झालेली आहे. फळं असे पूर्ण एकाला दोन दोन तीन तीन चार चार फळं आपल्याला दिसत आहे. आता फक्त साईजचा विषय आहे. तर आपण हा पूर्ण दीड एकराचा प्लॉट आहे. दादा ही जात कोणती आपली?
ही अंकुरची रनर आहे.
रनर आहे. तर आपण इथे सुद्धा टेप मारणार आहे. दादा आपण इथे एक नळी बंद करायची आणि एक चालू ठेवायची आहे. कोणती चालू ठेवायची आपण आता?
हे चालू ठेवू, हे पण करू.
हा, ही बंद करायची. हां शेतकरी मित्रांनो बघा, इथे आपण टेप मारणार आहे. इथे मक्षिकारी सुद्धा लाव लावलेली आहे, पाहू शकता पूर्ण माशा या मक्षिकारीमध्ये, पाटील बायोटेकची ओरिजिनल मक्षिकारी आहे.
शेतकरी मित्रांनो, आपण जो हा टेप मारत आहे इथे बघू शकता, हा टेप मारलेला आहे, हा बंद राहणार आहे आणि कोणतं घ्यायचं, हां, आणि हा चालू राहणार आहे, हा चालू राहणार आहे.
हे घ्या, हे घ्या ना.
आता चालू जे आपण ह्या प्लॉटमध्ये दोन नळ्या बंद केलेल्या आहेत, बघू शकता. शेतकरी मित्रांनो, इथे आपण काय केलं, ही नळी बंद करायची आहे आणि ही नळी चालू ठेवणार आहे. या दोन्ही टरबूजमध्ये नेमका काय फरक आहे तुम्हाला तीन दिवसानंतर मी दाखवणार आहे. लाईव्हमध्ये टेप मारून ठेवलेले आहे आणि पूर्ण प्लॉट तुम्हाला शेतकरी स्वतः शेतकऱ्यांना आपल्याला रिझल्ट दाखवून द्यायचा आहे, त्यामुळे आपण इतका प्रयोग केलेला आहे. तुमच्या शेतामध्ये जर साईज बनण्यामध्ये प्रॉब्लेम येत असेल, यावर्षी प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही साईज गेन आणि केसरचा उपयोग हा करू शकता. आता शेतकऱ्यांचं जे मनोगत आहे हे आपण साईज दाखवून दिल्यानंतर घेऊया, कारण आपण इथे काय केलं की आपण जे दुसऱ्याचे प्लॉट बघितले ते पाहून शेतकरी यूज करत आहे, परंतु यांच्या प्लॉटवर जेव्हा लाईव्ह दिसेल तेव्हा शेतकरी बाकी शेतकऱ्यांना सांगण्यासाठी हे तयार होतील. तर दादा, बाकी शेतकऱ्यांना सध्याच्या परिस्थितीमध्ये तुमच्या ज्या अडचणी आल्या त्या थोडं सांगून द्या.
आमच्या ह्याच्यात साईजची अडचण आहे आता होती, बाकी तर काही.
हां
आणि मधुमक्षिकेची अडचण होती.
हां
मग तुमचाच व्हिडिओ पाहून मी इथे क्वीन बीचा वापर केला.
हां
दोन पंप जागा सोडली होती, तिथे रिझल्ट वेगळा आहे आणि जिथे मारलं तिथे वेगळा रिझल्ट आहे.
अच्छा, हां, ते वेगळा रिझल्ट आहे.
हं.
आणि आपण दुसऱ्या प्लॉटमध्ये दुसऱ्या कंपनीचे मक्षिकारी लावलेले होते.
हां, तिथे मक्षिकारीनं हे फळाचं खूप डॅमेज केलं होतं.
हां,
शेवट मग आपण Patil Biotech चे आणले आणि ते लावले, तेव्हा कुठं कंट्रोल झाला.
अच्छा. तर बघू शकता शेतकऱ्याने दाखवलेला जो विश्वास आहे त्या विश्वासाचं फळ इथे आपण आपल्याला मिळालं आहे असं म्हणूया. आता आपला शेवटचा टप्प्यात आलो आहे ते म्हणजे साईज, ते आपण चार दिवसानंतर शेतकऱ्यांच्याच तोंडातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करूया. तर आपण भेटूया ह्याच व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण या प्लॉटमध्ये एक मार्चला साईज गेन आणि केसर्च हे सोडलेलं होतं. येथे पाहू शकता आजची तारीख आहे पाच मार्च दोन हजार पंचवीस. तर नेमकं याचा रिझल्ट कशा प्रकारे आला तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवणार आहे. दादा, आपण जे साईज गेन आणि केसर सोडलेलं होतं त्याचा रिझल्ट शेतकऱ्यांना सांगायचा आहे, नेमका तुमच्या प्लॉटमध्ये कसा काय आला आहे?
आपण ते सोडलं होतं त्यावेळेस दोन फळाला टेप मारले होते.
हां
एक नळी आपण बंद केली होती सोडाच्या वेळेस, ते हे बंद केली होती, हे ते चालू हेच आहे, ते चालू होती आणि टेपमध्ये फरक पडला थोडा थोडा.
हां, ही नळी कोण नळी कोणती बंद केली? ही वाली. हां हां हां. बघा इथे इथे आपण सोडलेलं होतं, इथे पहा टेप किती सुटलेला आहे. आणि दुसऱ्या ठिकाणी बघू शकता जिथे सोडलेलं नव्हतं तिथे बघा टेप हा कमी सुटलेला आहे, बघू शकता थोडा टेप सुटलेला आहे. तर याच्यामध्ये फायदा असा दिसून आलेला आहे की ज्याला सोडलेलं होतं तेथे साईज ही जास्त बनलेली आहे. तुम्हाला काय वाटतं दोनमध्ये फरक?
फरक पडला ना, त्याची साईज वाढली, याची थोडी कमी राहिली.
आता आपल्याला असं दिसलं नसतं, आपण टेप मारला म्हणून इथे दिसत आहे.
हो.
अ, तर इथे शेतकरी सुद्धा आलेले आहे. दादा, आपण एक तारखेला इथे साईज गेन आणि केसर सोडलेलं होतं, याला पण टेप मारलेला होता. हा टेप इथे पूर्ण टेकून होता आणि त्याला आपण मारलेला होता. दोनमध्ये काय फरक वाटतं तुम्हाला? याला सोडलं नाही, याला सोडलेलं आहे, याला अंतर आलेलं आहे.
अंतर आल्या आल्या. पहिल्याच दिवशी पाहिला, सुटली होती जागा त्याची.
हां, तर शेतकरी सुद्धा इथे आलेले आहे. इथे साईज ही बनलेली आहे. तर दादा, आपल्याला रिझल्ट भेटला, तर आता आपण अ, शेतकऱ्याला काय सांगाल की या साईज गेन आणि केसरचा फायदा?
हो. साईज गेला आणि केसरचा फायदा चांगला आहे, तर टाकण्यासाठी योग्य आहे आणि साईज बनतेच.
साईज बनते. आपण जो जवळपास सोडून चार दिवस झालेले आहे.
चार दिवस झाले आहे, अजून तीन चार दिवस या प्लॉटला बाकी आहे तोडाले, तोपर्यंत अजून डबल फरक पडू शकते.
हां, तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर टरबूज तसेच खरबूज पिकामध्ये साईजचा जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही साईज गेन आणि केसर सोडून खूप चांगल्या प्रमाणामध्ये आपल्या टरबूज आणि खरबूज पिकाची साईज ही बनवू शकता. तर दादा, बाकी शेतकऱ्याला काही तुम्ही सल्ला द्याल आता?
बाकी शेतकऱ्याला सा टाकण्यासाठी योग्य आहे ना, बाकी नाहीतरी आपण खत टाकतोच, तोच खर्च त्याच्यावर करा.
आणि साईजसुद्धा प्लस झालेली.
साईजसुद्धा येतेच आहे आणि कारण का आपण बघितलं आहे, टेप मारला होता, अशी आपल्याला साईज समजली नसती.
हां, बरोबर. तर आपण टेप मारून ठेवलेला आहे, कारण तुम्हाला लाईव्हमध्ये रिझल्ट दाखवला दाखवण्यासाठी, आणि ज्याला सोडलं नाही त्याला आपण नळी बंद करून ठेवलेली, तर त्याच्यामुळे त्याला गेलेलं नाही, याला गेलेलं आहे. साईजमध्ये फरक हा खूप चांगला असा पडलेला आहे. तर अ, तुमच्याकडे जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही साईज आणि केसरचा उपयोग नक्की करू शकता. दादा, धन्यवाद.
धन्यवाद.